सावित्रीच्या लेकींचा उठाव, लिंगदेवच्या रणरागिणींचा अवैध दारूधंद्याविरोधात थरार. गेल्या काही वर्षांपासून गावच्या मुळावर घात करणाऱ्या अवैध दारूधंद्याविरोधात लिंगदेवमधील महिलांनी गटारीच्या दिवशी थेट रणशिंग फुंकलंय. महिला सामूहिकपणे रस्त्यावर उतरल्या आहेत. चार दारू विक्रेत्यांची दुकाने उद्ध्वस्त केली. गावातील तळीरामांना चांगला चोप देत गावातून हुसकावून लावलंय. गावातील सर्वसामान्य महिलांच्या या धाडसाला दारूबंदी चळवळीचा नवा अध्याय मानला जात आहे. सदर आंदोलन श्रीमती शीला उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. महिलांनी सर्जेराव पवार या दारू विक्रेत्याच्या घरी जाऊन त्याची दुकानफोड केली आहे. दारूचे बॉक्स बाहेर काढून जप्त केलेत. उपस्थित नशेधुंद व्यक्तींना थेट चोप देत गावाबाहेर हुसकावून लावले. ग्रामसभा आणि ग्रामपंचायतीमध्ये बारा वेळा ठराव करूनही कुठलीही कारवाई न झाल्याने महिलांनी हातात कायदा घेतलाय. हे चित्र निर्माण झालंय. विशेष म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असलेल्या व्यक्तीवर स्वतःच्या घरी दारू विक्रीचा आरोप करण्यात आलाय. ही बाब म्हणजे लोकशाही यंत्रणेवरच मोठा प्रश्नचिन्ह आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी दारू विक्रेत्यांच्या गाड्या फोडा, मी तुमच्या पाठीशी आहे असं आवाहन केल्यानंतरच महिलांमध्ये प्रचंड ऊर्जा संचारली. त्यांनी गटारीसारख्या दिवशी सण साजरा न करता बंड पुकारले. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आंदोलनाला थेट पाठिंबा दिलेला असून मी या महिलांच्या मागे खंबीरपणे उभा आहे असं जाहीर वक्तव्य करून या लढ्याला राजकीय पाठबळ दिलं. ही घटना संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलेली असून लिंगदेवमधील महिलांच्या रौद्र रूपाने प्रशासनासमोरही मोठं आव्हान उभं राहिले. दारूमुळे महिलांचे आयुष्य, संसार उद्ध्वस्त झाले. तरुण व्यसनाधीन होऊन आयुष्य गमावत आहेत आणि ही अंतर्गत वेदना या कृतीमधून व्यक्त झाल्याचं अनेकांचं मत आहे. प्रत्येक गावातील सावित्रीच्या लेकी आता जाग्या होत आहेत. हा लढा केवळ लिंगदेवचा नाही, तर प्रत्येक गावात दारूबंदी साकार करण्यासाठी एका क्रांतीची ठिणगी आहे. गावागावातील महिलांनी आता या रणशिंगात सामील होण्याची वेळ आली आहे.
बाटल्या आहे का? खाली होत, खाली होत, खाली होत. हा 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 हा. हा ना धरून हा ना हाणामारी नका करू. आज जी तुम्ही रेड का केली, कशामुळं केली तुम्ही?
दारू बंदी झालीच पाहिजे.
बर बर.
दारू बंदी झालीच पाहिजे. कुठं दिसली नाही पाहिजे. लिंगदेव मध्ये.
सध्याच्या खांडी सुद्धा दिसली नाही पाहिजे.
कुठं जाऊ द्या, कुठं बी सुद्धा मी बोलावतो.
तिथे तिथल्या कोपऱ्यांना.
कमीत एक पंधरा हजार रुपये उधारी मी माझ्या लग्नाचं कर्ज फिटते आणि हो इकडे या बाळू आडावाला आणून देतो, सर्जाला आणून देतो. माझ्या रुपया सुद्धा नाही मिळत. महापूरच्या लग्नाचं कर्ज फिटते, दर दिवस कामाला जाऊ.
हा.
तर चालू ठेवायचं वाटतं. आमची लेकरं बाळा जागवा, आम्ही रुपया दिवस.
त्यांनी त्यांच्या पोराची काळजी करायची ना, आमच्या पोरांची नाही का? त्यांच्या पोरं घाबरतात म्हणून आमच्या
तेच ना, आता काय करायचं? दर दिवस कामाला जायचं.
आणि मला खरं म्हणजे न्याय पाहिजेच, कारण की माझ्या नवऱ्यानं मला लय वैताग दिलाय. तीन हजार रुपये घरात ठेवले, रोजचे पाचशे पाचशे रुपये घेऊन गेला. काल घर उचाकला तर रुपया ठेवला नाही त्यानं घरात. तेव्हा मला ही दारू बंद झालीच पाहिजे.
आम्हाला भाकर सुद्धा भेटत नाही.
न्याय नसेल देते तर उद्या लगेच गावाच्या इशीला फाशी आणि सांभाळा आमचे नवरे आणि पोरं. हा, आणि चला पुढच्या द्याच्या.
सांभाळायला ये-
लिंगदेव, तालुका अकोले, प्रतिनिधी सुनील अरोटे.